बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
चांदवड शहरात घरफोडी करणारा संशयित सीसीटीव्हीमध्ये कैद. उन्हाळ्याच्या सुट्टीमुळे सहकुटुंब बाहेरगावी गेल्याचा फायदा घेत चोरटे बंद घरांना लक्ष्य करतायत. चांदवड शहरातील घोडकेनगर, गुरुकुल कॉलनी आदी परिसरात घरफोडी करून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरी करण्यात आला होता. यात चोरी करणारा हा हाय प्रोफाईल चोरटा सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. या परिसरामध्ये 5 ते 6 घरांना भरदिवसा फोडण्यात आलं होतं. पोलिसांनी या चोरट्याचा शोध घ्यावा अशी मागणी आता केली जात आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal Dental Clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.